नमस्कार मित्रांनो, मी निवृत्ती नागरिक welcome या चॅनलचा एक संपादक आणि एक यूट्यूबर. आज मी ऑनलाईन येण्याचं कारण असं आहे की मी निवृत्ती हा चॅनल तमाशा कलावंत, लोककलावंतांसाठी तो निर्माण केलेला होता आणि माझं प्रमुख भूमिका हीच होती की लोककलावंतांच्या लोककला या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवाव्या, परंतु तसं होताना दिसत नाही. त्याचं कारण असं आहे की चॅनलवर व्ह्युअर्स येत नाही, व्हिडिओ हे 100-200 व्ह्यूच्या पुढं जाते नाही, चॅनलकडं दुर्लक्ष केल्यासारखं होतं असा मला स्पष्ट अंदाज येत आहे. त्याचा असं का होतंय, कशामुळे होतंय, हे पण मला समजत नाही. तर महत्त्वाचा मुद्दा आहे की लोककलावंत जे आहेत, तमाशा कलावंत, जागरण गोंधळ कलावंत, तर अनेक जे लोककलेशी संबंधित आहे, अशा लोकांचे मी शूटिंग करून व्हिडिओ टाकतो आणि त्याला मात्र म्हणावं तसं सपोर्ट येत नाही, व्ह्युअर्स वाढते नाही. कशामुळे बरं असं होत असेल याचं काही मला कारणं पण स्पष्टपणे दिसत नाही. सध्या तर महिना 2 महिने झालेले आहे मी व्हिडिओ टाकतोय, परंतु म्हणावं तसा सपोर्ट चॅनलला येत नाही. कशामुळे येत नाही, का येत नाही? हो, क्लॅरिटी पण आहे व्हिडिओला, सगळं असताना पण अशा का गोष्टी होतात हे समजत नाही मला. मुख्य मुद्दा असा आहे की आपण जो काही Nivrutti M vlog channel निर्माण केलेला आहे, हा चॅनल शक्यतो आपण तमाशा कलावंत, लोक कलावंताच्या संदर्भात असणाऱ्या लोक जी काही गाणी असतील दुर्मिळ होत चाललेली, त्यामध्ये जर आपण पाहिले तर गणगवळण असतील, हारसे असतात, त्याचबरोबर विविध गाणे असतात हिंदी मराठी चित्रपटातली, आपण ती पब्लिश करतो आपल्या चॅनलवर टाकतो, आपण मेहनत घेतो एक प्रकारे, परंतु म्हणावं तसा काय सपोर्ट आपल्याला त्यातून भेटत नाही. काय कारण असेल हे काय आज आपल्याला कळलं नाही. अनेक रीतीने आपण तो प्रयत्न पण करीत आहे.
मी तुम्हाला 50-50 सुद्धा कोणाला देत नाही. दिलंच नाही म्हणून बोलताना आता पोराला नाही घेत.
तर माझी एकच मागणी आहे प्रेक्षकांना, व्ह्युअर्सला, जे कोणी व्ह्युअर्स आहेत त्यांना, की त्यांनी कृपा करून माझ्या चॅनलवर लक्ष द्या. चॅनलसाठी जे काय हवं आहे ते तुम्ही पाहत राहा. मी अनेक व्हिडिओ टाकतो आणि त्या व्हिडिओद्वारे तुम्ही लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. इथं प्रमुख मागणीच आहे. Nivrutti M vlog चॅनलवर 3500 सबस्क्राईब झालेत, खूप आनंदाची गोष्ट आहे. त्याचबरोबर Nivrutti M vlog ह्या चॅनलने फर्स्ट पेमेंट पण घेतलेलं आहे आत्तापर्यंत. आणि अशा वेळेस जर असं होत असेल तर ही एक कुठेतरी व्ह्युअर्स कमी होत असेल ह्या 3-4 महिन्यात, तर कुठंतरी चॅनल दुर्लक्ष झालेलं दिसतंय व्ह्युअर्सचं. व्ह्युअर्सची जर काय अपेक्षा असेल तर ती पण आपण पूर्ण करू शकतो. त्यांच्या मागण्या त्यांनी जर कमेंट सेक्शनमध्ये लिहिल्या असत्या तर आपण तशा रीतीनं काही पावलं टाकले असते, परंतु तसं पण काय दिसत नाही. माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, चॅनल माझं सबस्क्राईब करा आणि चांगल्या रीतीनं तुम्ही मला सपोर्ट करा. जर व्ह्युअर्सनी सपोर्ट केला तरच मी पुढं जाऊ शकतो. एक मराठी माणसाला सपोर्ट करणं हे प्रत्येकाची एक गरज आहे आणि ती गरज आज व्ह्युअर्सनी कंप्लीट केली पाहिजे. अनेक मार्केटमध्ये चॅनल आहेत आणि आपला चॅनल काय टाइमपास चॅनल नाही. आपण जो काही चॅनलमध्ये कंटेंट्स क्रिएट केलेला आहे, कंटेंट्स टाकलेला आहे, तो कंटेंट्स आहे की जे काही लोककला कुठंतरी ऱ्हास होत चाललेले आहे तिला कुठंतरी आधार द्यावा आणि लोककलावंतांची गाणी, मग तमाशा असन, भारूड असन, त्याचप्रमाणे जागरण गोंधळ असन, यांची जी गाणी आहेत ती गाणी आपल्याला त्यावर कशी येतील त्या आपल्या प्लॅटफॉर्मवर, हाच आपला एक प्रयत्न आहे आणि हा प्रयत्न आपण करीत आहे. परंतु हा प्रयत्न करताना म्हणावा तसा आपला सपोर्ट पण भेटताना दिसत नाही. आता याचे अनेक कारणं असू शकतात. आपण ज्यावेळेस मोबाईलमध्ये अनेक व्हिडिओ शूट करतो, आपल्या काही कॅमेरे नाही, काय नाही आणि त्यामुळे म्हणावं तशी काय व्हिडिओला क्लॅरिटी पण नसेल असा मला एक अंदाज येतोय. परंतु क्लॅरिटी असणं नसणं, परंतु आपल्याला जो काही संदेश द्यायचा आहे त्या व्हिडिओमधून तो चांगल्या प्रकारे जात आहे, याच्यात दुमत होण्याचं कारण नाही. परंतु आपल्या चॅनलवर म्हणावं तसा काही सपोर्ट होताना दिसत नाही. 3-4च व्हिडिओ आपले काहीतरी लाखाच्या याच्यामध्ये गेलेले आहेत. बाकीच्या काहीतरी व्हिडिओ हे कमी कमी रेंजमध्ये आहेत. काही व्हिडिओ हे लाखो व्ह्युअर्स त्यावर येऊन त्यांनी तो व्हिडिओ पाहिलेला आहे. परंतु म्हणावा तसा काय आपणास सपोर्ट भेटत नाही, हे एक त्याच्यातलं प्रमुख कारण आज आणि आपण पाहत आहोत.
अरे.
महत्त्वाचा मुद्दा असा आहे, आज लाईव्ह येण्याचं कारण असं आहे की आपण जो काही चॅनल निर्माण केलेला आहे तो चॅनल आहे Nivrutti M vlog. आता एमलॉग चॅनलवर शक्यतो फिरणे, गमती जमती दाखवणे, गड किल्ले यांचे हे करणे, फिरून येणे. परंतु आपण तसं काय, परंतु आपण नाव जर ते असलं तरी आपण मात्र त्याच्यावर लोककलावंतांची गाणी त्यावर टाकलेली आहेत. आपलं जर असं म्हणणं असेल की ते गाणी लोककलावंतांची, परंतु नाव चेंज केलं पाहिजे, तर आपण हे नाव पण चेंज करू शकतो Nivrutti M vlogsचं. परंतु चॅनल आता मॉनिटाईज झालेलं आहे, नावात काहीच नसतं असं म्हटलेलं आहे. त्यामुळे नावापेक्षा आपणही काय करू, आपला जो कंटेंट्स आहे तो मात्र कंटिन्यू ठेवू, अनेक गाणे टाकू, लोककलावंत आणि अनेक नृत्यांगांची गाणी टाकू, हिरोईनची गाणी टाकू, जे तमाशा कलावंतिनी आहेत त्यांची गाणी टाकू आणि चॅनलला पुढे नेण्याचा प्रयत्न करू. आपला एकच उद्देश आहे की चॅनल आपला पुढं कसा जाईल, चॅनलला व्ह्युअर्स कसे वाढतील आपल्या चॅनलवर. सबस्क्राईब आपले 3500 झालेले आहेत, त्याबद्दल आपलं काही हे नाही, त्याबद्दल आपलं काही मत नाही, परंतु अजून सबस्क्राईब वाढले पाहिजे. सबस्क्राईब हे कमीत कमी 5-10 हजारच्या घरात गेले पाहिजे. आपण कंटिन्यू रोज व्हिडिओ टाकतो, आता मात्र आपण कंटिन्यू रोज व्हिडिओ टाकणार नाही. आपण आता ह्यावेळेस बदल करणार आहे, दिसाड व्हिडिओ, म्हणजे एक दिवसानंतर दुसऱ्या दिवशी, त्याच्यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी दिसाड आता हा व्हिडिओ आपण टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. आज आपण पाहतो की मार्केटचं युग आहे, अनेक चॅनल्स डेव्हलप होतात. मार्केटच्या ह्या युगामध्ये अनेक रीतीने जर पाहिलं तर व्यावहारिक चॅनलला खूप महत्त्व आहे, की ज्या चॅनलमधून काहीतरी लोकांना नॉलेज भेटतं. आपला चॅनल मात्र मनोरंजनाचा आहे, एंटरटेनमेंटचा आहे आणि एंटरटेनमधून आपण फक्त एंटरटेनमेंटच करू शकतो, ते मात्र सत्य आहे. परंतु तसं काय होताना दिसत नाही. एंटरटेनमेंट आपण करतोय, परंतु मना तसा आपल्याला सपोर्ट भेटत नाही, अशी माझी एक प्रतिक्रिया आहे. त्यामुळे मला खूप वाईट वाटतं की बापरे, आपण एवढं काही कष्ट करतोय आणि त्या कष्टाला मात्र म्हणावा तसा सपोर्ट भेटत नाही, म्हणावं तसं लोकांचा हे दिसत नाही, व्ह्युअर्सचा पाठिंबा. आपण चॅनल निर्माण करून जवळपास 2 वर्ष होतील आता, एक जून जुलैमध्ये, परंतु अशा अनेक गोष्टी आज आपण यातून पाहिलेल्या आहे. शेवटचं सांगतो मित्रांनो, मी जास्त काळ काही ऑनलाईन थांबणार नाही. जास्त काळ ऑनलाईन थांबून पण काही फायदा नाही, एक जास्त वेळ घेण्यातही काय अर्थ नाही. परंतु शेवटचं सांगतो की मी निर्माण केलेला चॅनल हा कलावंतांच्या साठी आहे. कलावंतांना कुठंतरी न्याय भेटावा, कलावंतांच्या कलेचे व्हिडिओ त्यावर यावेत आणि ते पब्लिकने पाहावे, हीच माझी त्यातून अपेक्षा आहे आणि तशी इच्छा पण आहे. परंतु तसं होताना दिसत नाही. म्हणजे मी माझं काम करत आहे, परंतु 2 वर्ष होऊ नये माझ्या चॅनलवर म्हणावं तसं ट्रॅफिक येताना दिसत नाही आणि म्हणावं तसं चॅनलचं डेव्हलपमेंट होताना दिसत नाही. अनेकांचे चॅनल हे वर्ष 2 वर्षात ग्रोथ घेतात, परंतु माझ्या चॅनलला मला तसं काही पाहायला मिळालं नाही. तरी पण माझ्या चॅनलला आत्तापर्यंत मी 700-800 जवळपास व्हिडिओ टाकलेले आहेत, 800च्या दरम्यान. भविष्यात अजून मी व्हिडिओ टाकणार आहे आणि आत्ताही माझ्या चॅनलवर Nivrutti M vlogsवर जवळपास 250 व्हिडिओ हे अपलोड करून ठेवलेले आहे. जवळपास 1 वर्ष मटेरियल जाईल एवढं मात्र मी काम करून ठेवलेलं आहे. अजून मी भेटलेले व्हिडिओ, नवीन नवीन व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहे आणि चॅनल डेव्हलपमेंट हा होत राहील अशी मला यातून अपेक्षा वाटते. तर इथंच मी थांबतो. माझा सांगण्याचा मुद्दा, उद्देश आणि माझा हेतू आपणास समजलेला आहे. मुद्दा क्रमांक 1, का माझं चॅनल चांगल्या रीतीने डेव्हलप झालं पाहिजे, त्यासाठी व्ह्युअर्सनी सपोर्ट दिला पाहिजे. मुद्दा क्रमांक 2, माझ्या चॅनलवर ट्राफिक, व्ह्युअर्स आणि सबस्क्राईब आलेले पाहिजे, हीच माझी अपेक्षा आहे. आणि मुद्दा क्रमांक 3, माझ्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करा. एक मराठी उद्योजक, मराठी माणूस, मराठी क्रिएटर म्हणून आपण जर त्याला सपोर्ट केला तर नक्कीच मी माझा चॅनल चांगल्या रीतीने डेव्हलप करेन. अन्यथा मला कुठंतरी काम यूट्यूब चॅनलचं पण करावं करूशी वाटेल असं पण यातून वाटत आहे. धन्यवाद. मी इथेच थांबतो. धन्यवाद.